भाजपाचा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांचं बदनामीकारक व्हिडिओ व्हायरल झाल्याबद्दल त्या दोषींवर कारवाई करावी यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना देण्यात आलंय. या निवेदनात भाजपा उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या कुटुंबाचे फोटो एडिटिंग करून काही लोकांनी त्यांना बदनामीकारक असे सोशल मीडियावर व्हिडिओ दाखवण्यात आले, परंतु त्याची वास्तविकता ही त्याच्या भाचीच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचा व्हिडिओ असून तो चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या उद्देशानं व्हायरल केला आहे. तरी यामुळे त्यांची बदनामी होत आहे व याचा प्रत्यय प्रयत्न काही लोक काही समाजकंटक करीत आहेत. तरी याबाबत सखोल चौकशी करून या सर्वांची योग्य ती कायदेशीर कारवाई करून याबाबत यापुढे कोणीही अशा प्रकारचं कृत्य करू नये असा गुन्हा दाखल करा असं निवेदनात म्हटलंय. योग्य ती कारवाई न झाल्यास पोलीस उपा पोलीस अधीक्षक कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
दिनकर जे उत्तर जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहे आणि एक सर्वसामान्य घरातील एक गरीब घरातील मुलगा, एक दलित मुलगा एवढा मोठ्या पदावर, एक नंबरचा जो पक्ष आहे त्या पदावर बसतो.
शिर्डी नगरपंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्या मार्गदर्शनाखाली सकल मातंग समाजाच्या वतीने हे निवेदन देण्यात आलं असून यावेळी माजी उपनगराध्यक्ष मंगेश नाना त्रिभुवन, साईनाथ आरणे, आदमभाई सय्यद, मनोज नवगिरे, राहुल आरणे, वाल्मिक शेलार, रोहित आरणे, नझीर कादरी, अशोक दाभाडे आदींसह समाजबांधव उपस्थित होते.
त्या पदावर बसल्यानंतर अनेक काही लोकांना त्याबाबत घृणा तयार होती आणि घृणा तयार झाल्यानंतर जे काही एक षडयंत्र रचल्या जातं त्या षडयंत्राचा एक भाग म्हणून नितीनजी दिनकर यांचे जे दोन हजार चोवीसला जे त्यांच्या भाचीचा वाढदिवस झाला होता आणि त्यांचे सर्व घरचे फॅमिली एन्जॉय मनोरंजन करण्यासाठी ते कार्यक्रम झाला होता, तोच व्हिडिओ घेऊन काही समाज विघटन लोकांनी तो व्हिडिओ व्हायरल केला आणि बाया घेऊन नाचता अशा पद्धतीने प्रकारे त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला. परंतु तो तो जो व्हिडिओ होता तो त्यांच्याच इंस्टाग्रामच्या अकाउंटला दोन हजार चोवीसला होता आणि तोच व्हिडिओचा भांडवल त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून हे जे गरीब माणूस त्या एखाद्या मोठ्या पदावर बसणं हे काही लोकांना पचलं नाही आणि त्याचा एक षडयंत्र म्हणून त्यांनी हा प्लॅन अयशस्वी प्लॅन रचला. परंतु त्यांच्या मागं साईबाबा व सर्व मातंग समाज आहे आणि मातंग समाज हा शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या बरोबर राहणार आणि जे हे काही चुकीच्या पद्धतीने त्यांनी ज्या लोकांनी हे केलंय त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही आज डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर भविष्य काळात एक जिल्हा व्यापी एक मोठं मोर्चा आम्ही एस पी कार्यालयावर नेणार आहोत. कारण हे जे आहे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने काही लोक वेगवेगळे स्टेटमेंट देत असतात, काही वेळा देवावर देत असतात, काही वेळा माणसावर देत असतात. परंतु हे व्हिडिओ करण्यापेक्षा त्यांनी अनेक गोरगरीब ज्या मुली आहे, ज्या मुलीवर बलात्कार होत आहे, ज्या मुलीवर अत्याचार होत आहेत त्याविषयी आवाज न उठवता कुठेतरी राजकीय भांडवल निर्माण करण्याचा ज्या ताईंचा प्रयत्न आहे त्या ताईंना एक विनंती आहे का ताई अनेक विषयात तुम्ही गप्प बसता आणि जे विषय नाही तो विषय करून काढतात, हे थोडं थांबवलं पाहिजे, हीच त्या ताईंना विनंती करतो.
परवा सोशल मीडियावरती भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख श्री अ, सौ अ, तृप्तीताई देसाई यांनी भारतीय जनता पक्षाचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन भाऊ दिनकर यांच्यावरती जे घाणेरडे आरोप केले, त्या आरोपाच्या निषेधार्थ आम्ही आज शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. या माध्यमातून अ, तृप्तीताईंना आमचं एवढंच सांगणं आहे की कोणीही माणूस आपल्या परिवारासह एखाद्या गोष्टीचा आनंद घेत असेल, एखाद्या उत्सवाचा आनंद घेत असेल, तर तुम्हाला ते सोशल मीडियावरती लोकांना बुद्धिभेद करण्याचा कोणताही अधिकार नाहीये. एकतर तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताना किंवा समाजापुढे नेताना त्याची पूर्ण माहिती घेतली पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि जो गरिबीतून अ, संघर्षातून आपलं अस्तित्व निर्माण केलं, ज्यांनी एवढ्या मोठ्या पदाचा प- पद ज्यांना पक्षाने दिलं, त्या माणसावरती असे अ, चुकीचे आरोप करणं अगदी चुकीचं आहे. कारण आम्ही नितीन भाऊ दिनकर यांना जवळून ओळखतो, त्यांना सुपारीचंही व्यसन नाहीये आणि त्यांच्याबद्दल आपण बोलताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे. एखाद्या माणसाची प्रतिमा मलिन करताना त्याचं आयुष्य, त्याचा परिवार, त्याच्या सामाजिक किती अ, त्याची अ, हानी हानी होती याचा विचार आपण केला पाहिजे. मी या निमित्ताने सर्व समाज बांधवांना हीच विनंती करेल की आपणही प्रत्येक ठिकाणी या गोष्टीचा प्रतिकार केला पाहिजे, या लोकांना मज्जाव केला पाहिजे. ते कितीही बोलल्या तर त्यांनी जे मिळवलेलं आहे, त्यांनी जे कमावलेलं आहे त्याची कुठेही कमी होणार नाही आणि ती अ, निश्चितच त्यांच्या या वागण्यानी त्यांच्या अ, प्रतिमेला अजून चकाकी मिळेल. कारण लोक दुसऱ्या बाजूनी चांगल्या गोष्टीचाही विचार करतात आणि चुकीची गोष्ट करणाऱ्यांना नावच ठेवतात. तर मी पुनश्च एकदा या माध्यमातून त्यांना विनंती करेल की तुम्ही असं चुकीचं काम करू नका आणि शासनालाही विनंती करतो की अ, भविष्यात एखाद्या चांगल्या माणसाची मानहानी होऊ नये यासाठी अशा लोकांना वेळीच पायबंद घालण्यावर त्यांच्यावर कारव- कायदेशीर कारवाई करावी, असे मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला व माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब व गृहराज्य गृहमंत्री साहेब या सर्वांना विनंती करतो.
शिर्डी पोलीस स्टेशनला नितीनजी दिनकर साहेब जे जिल्हा अध्यक्ष आहे उत्तरचे, तर त्यांच्याबद्दल जे बोगसपणा जे केलं गेलेलं आहे हे अतिशय निंदनीय आहे.
हो.
भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला कधी पण पुढे घेऊन चालत आलेला आहे. ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी अहोरात्र कष्ट केलेले आहे त्यासाठी या पक्षाने कधीही कोणताही तडजोड केलेली नाही. त्याचा एक उत्तम उदाहरण आमचे दिनकर साहेब आहे, जे सामान्यातून वर आलेले आहे आणि त्यांना जिल्हा अध्यक्ष आहे पद देऊन त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे. परंतु काही लोक या गोष्टीला त्यांना हे सहन होत नाही, पण हरकत नाही. माननीय आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष देऊन कठोर ते कठोर कारवाई यासाठी करण्यात येईल अशी मी इच्छा व्यक्त करतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.